सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाकडून सलग दुसऱ्या दिवशी मिरज मार्केट परिसरातील अनधिकृत अतिक्रमणे काढण्याची मोहीम सुरू आहे. दरम्यान अनेक ठिकाणी व्यापारी आणि दुकानदार हे स्वतःहून अतिक्रमण काढून घेत आहेत. मात्र महापालिका प्रशासनाकडून दुकानदारांना सहकार्य मिळत नाही. शिवाय सरसकट सर्वांच्यावर कारवाई होत नसल्याचा आरोप व्यापाऱ्यांनी केला आहे. अतिक्रमण काढताना मोठे दुकानदार आणि छोट्या दुकानदार यांच्यामध्ये भेदभाव सुरू आहे. लहान दुकानदारांच्या वरच कारवाई सुरू आहे, असा आरोप व्यापाऱ्यांनी यावेळी केला आहे.
मी एक व्यापारी बोलतोय. अ, मिरज सांगली मिरज कुपवाड महापालिकेने जी कारवाई चालू केलेली आहे त्यामध्ये लक्ष्मी मार्केटपासून इथंपर्यंत सर्वांना अगदी एक एक फूट दोन दोन फूट ज्यांचा आहे त्यांना सुद्धा जबरदस्तीने काढायला लावलंय. हा खांब आहे, इथं बिल्डिंगला लागून बोर्ड आहे तरी पण हा बोर्ड काढायला लावलाय, पायऱ्या काढायला लावल्यात. पण ही कारवाई जशी जशी पुढे जाईल, मोठी दुकानं बघून मोठे व्यापारी बघून त्यांना सवलत दिली जाते आहे. हे कशासाठी? छोटे व्यापारी आणि मोठे व्यापारी इथं हा भेदभाव केला जातोय का? गरीब आणि श्रीमंत असा भेदभाव केला जातोय का? कुणाच्या ओळखीमुळं किंवा ज्यांचे ओळख वरपर्यंत आहेत त्यांची दुकानं सोडली जात आहेत आणि लहान व्यापाऱ्यांचे जबरदस्तीने बोर्ड काढले जात आहेत. कारवाई करायची असेल तर सरसकट सगळ्यांच्यावर कारवाई करा, नसेल तर आम्हाला परत इथं बोर्ड लावायला परवानगी द्या. कारवाई ही सर्वांसाठी समान झाली पाहिजे. छोटे व्यापारी मोठे व्यापारी असा भेदभाव न करता सर्वांच्यावर व्यवस्थित कारवाई झाली पाहिजे. ही आमच्या इथं काय कारण नसताना डांबाच्या पलीकडे असताना जबरदस्तीने हा बोर्ड काढायला लावलेला आहे. तर याची लवकरात लवकर अ, महापालिकेने दखल घ्यावी आणि यामध्ये लक्ष घालावं. नमस्कार.